ये कितने में दोगे आप?
थ्री हंड्रेड दे देना फाइनल.
नहीं रे दादा,
आपके लिए करो कॉम्प्रोमाइज पूरा मार्केट. हाँ, आपके लिए करो, लेस करो भाव कर.
और थोड़ा कॉम्प्रोमाइज कर लीजिए मेरे लिए.
बार्गेनिंग करते नहीं मैम, रोड पे बार्गेनिंग करते नहीं हम लोग.
आ, हाँ पर देखिए, एक तो बैग अच्छी है, इसीलिए फिर टू फिफ्टी में दे दीजिए.
आप पूरा रोड पे आप भाव निकाल लो, आपके लिए करा ले. हाँ नहीं तो आपके लिए रिजनेबल करा थ्री हंड्रेड एकदम फाइनल.
हाँ तो टू फिफ्टी,
भाव करते नहीं मैम, आपके लिए करो. आप कैमरा बोले, मैं कैमरा इसलिए आपके लिए फिफ्टी लेस कर दिया. ओके,
तीन सौ ना?
साढ़े तीन.
आप तीन सौ बोले ना.
अरे मैं पाँच सौ लेना था, डेढ़ सौ रुपया शूटिंग का, उसका कौन देगा पैसा?
देखो इतना भागम भाग किया तो पचास रुपए में हमको.
नहीं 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 नहीं, यकीन मानो, वो आपने बोला तो इसके लिए मैंने
हाँ पर लेकिन ठीक है, मग आता ही कमी मध्ये असेल ना?
सांगायचं साडेतीनशे, ते हाय दोनशे दोनशे रुपये तुम्हाला सांगितलं ना फ्लॅट टपून ते पण नाही खरंच जास्त गरज गरज आम्ही घरात खोटा पैसे घेणार नाही, जे आहे तेच घेणार.
दीडशे द्या ना. ठीक आहे, खोटे पैसे घेणार नाहीत, खरे पैसे घेणार.
हां.
मला माहित नाहीये हे मला गंडवतायत किंवा काय करतायत ते, पण ह्यांनी मला असं सांगितलंय की हे शंभर मध्ये हे देतायत. सो मी विचार करते की घ्यावं, तर मी घेते, कारण टास्क आहे भाई, जीतना तो है ही. मी त्यांना कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करते. दोन मिनिटात मी त्यांना कन्व्हिन्स करेन, नाही झाले तर मग तीन मिनिटात मला काहीही घ्यावं लागणार आहे जे हाताला मिळेल ते. तर दादा देखो, गुड लक दूंगी
आपके लिए बताया हाँ तो मैडम जी.
आज. मुझे लगता है ऐसे पेटी भर के पैसे लेके जाओगे आज, सच्ची में.
हाय, हॅलो, नमस्कार and welcome back to Lokmat Sakhi. तर आमच्या थाउजंड रुपीज चॅलेंजवरती तुम्ही खूप प्रेम देताय आणि खूप कमेंट करत असता, तर आम्ही त्या त्या सेलिब्रिटीसोबत शॉपिंग चॅलेंज करण्याचा प्रयत्न करतोय आणि आज आपल्यासोबत एक अशीच सेलिब्रिटी आहे जिला तुम्ही बऱ्याचशा सिरियल्समध्ये पाहिलेलं आहे आणि तिचं काम उत्तमच आहे. ashvini mahangade, तुझं खूप खूप स्वागत आहे.
Thank you, thank you, thank you so much.
कशी आहेस?
मी मस्त.
चलो, सो आता ती एकदम म्हणजे ऑल सेट रेडी आलेली आहे. आपण तिला कधीच या अवतारात पाहिलेलं नाहीये.
हो, अगदी <laughs> अगदीच. पण आज म्हणजे तयार, कारण खूप पळायचंय.
आज ती येस, सो तुला चॅलेंज मी देते की आज आपण आलोय बँड्राला.
हो,
आम्ही बांद्रा लिंकिंग रोडला आहोत. आमच्या अपोजिटला आर डी नॅशनल कॉलेज आहे आणि आज आम्ही इथे शॉपिंग चॅलेंज करणार आहोत.
Yes,
So I will be giving you thousand rupees. ठीक आहे, तुला हजार रुपयात पाच वस्तू घ्यायच्या आहेत किंवा तर जास्तही घेऊ शकतेस.
घेऊ शक.
कमी घेतलेस तर हरशील चॅलेंज. सो त्यामुळे <laughs> सो त्यामुळे तुला ते ट्राय करायचं.
<laughs> Yes yes yes,
ठीक आहे, so here are your thousand rupees. ठीक आहे, आणि तुला पाच वस्तू घ्यायच्यात, पण ह्याच्यामध्ये एक छोटासा ट्विस्ट आहे.
thank you. हा,
तुला थर्टी मिनिट्समध्ये ही शॉपिंग कंप्लीट करायची.
अरे यार, ये चीटिंग है फिर.
<laughs>
<laughs> म्हणजे एकतर शॉपिंग मुळात तीस मिनिटात वगैरे असं काही नसतं. आजकाल ऑनलाईन शॉपिंग आपण करतो जास्त, म्हणून ते ठीक आहे. पण असं जेव्हा बाहेर एखादा छान दिवस मिळतो सुट्टीचा, त्यावेळी सगळं काही हळूहळू बघावं लागतं. पण मी प्रयत्न करेन तीस मिनिटात. चॅलेंज आहे तर मग एक्सेप्ट.
Accepted, right? तिने एक्सेप्ट केलं आपला चॅलेंज. तर लँडमार्क आपला मागे बर्गर किंग आहे.
Yes
so इथेच तुम्हाला तीस मिनिटांनंतर तुझ्या सगळ्या सामानासोबत भेटणार आहेस.
yes, thank you.
ठीक आहे, so your time starts now. Enjoy.
एकतर मला असं वाटतं की ज्याला बार्गेनिंग करता येत नाही ना, त्याने मुळात शॉपिंग करण्याचा त्याला काही अधिकार नाहीये, जो की आत्ता मला नाही असं वाटतंय. पण मला इथे ज्वेलरी दिसतीये, सो मी इथे बघते की काय मिळतंय. दादा, हे कितीला आहे? दादा, ओ दादा, आ जाओ जरा. तर या दादा, ये लास्ट आप कितने में दोगे? अरे कम करो ना दादा कुछ.
कम वाला नहीं है,
कम वाला नहीं है उनके पास, तो ठीक है. तर मग मी आता <laughs> सुरुवात कुठून तरी करायला हवी आणि हे पन्नास रुपये ते मला देत आहेत, तर मग मी हे घेते. ये ले लीजिए.
चेंज नहीं है, एक ही चाहिए.
नहीं दादा, एक ही चाहिए. तो मुझे चैलेंज मिला है, तो आधे घंटे में मुझे एक हजार में पांच चीजें लेनी है.
हाँ
तो एक तो मैंने ले ली है, तो अब आप बताइए कि कम से कम पैसे में अच्छी से अच्छी चप्पल आप कौन सी दे सकते हो?
ठीक है. हम्म ये देखो, हमारे पास फ्लैट आएगा सब रेट में.
मी तुमच्यासाठी एक गोष्ट सांगते की जे पण लोक मला फॉलो करतायत ते लोक इथे येणार आणि या काकांकडून चप्पल नक्की खरेदी करणार, कारण ते मला कमी मध्ये देत आहेत.
हा बोला बोला.
सो तुम्हाला सुद्धा ते नक्कीच नक्कीच चांगली चप्पल व्यवस्थित देणार आणि ते जास्त
मी खरं जास्त बोललाय नाही ना तर लोक साडेपाचशे म्हणतात. मी तुम्हाला का तुम्ही व्यवस्थित सांगितलं म्हणून तुम्हाला कमी सांगितले बस.
नाही. एकच बास ना, दुसरे आता किती चप्पलच घेऊ का?
घ्या ना.
आणखी काहीतरी ऑप्शन्स दाखवा, मग मी कुठली तरी एक घेते.
हा ऑप्शन बोला तुला आमच्याकडे लय. ही ते वर्कवाली तू काय ते छान आहे.
वर्कवाली नाही, ही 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 पिंक वाली. अरे वा, ही छान आहे.
ठीक आहे ना पण छान.
हा, मला ही जास्त आवडली. ठीक आहे, हीच द्या.
दोन देऊ ना?
खरं तर पावसाळ्यात या चपलांचा काही उपयोग नाहीये, पण नाही, मला एक हवी आहे.
हा हे दोन्ही पाहिजे ना तुम्हाला? काय झालं, ही नाही आवडली?
नाही, ही घेते. मग आता ही कमी मध्ये असेल ना?
सांगायचं साडेतीनशे ते हाय दोनशे दोनशे रुपये तुम्हाला सांगितलं ना फ्लॅट टाकून ते पण नाही खरंच जास्त खरंच खरं आम्ही घरात खोटा पैसे घेणार नाही, जे आहे तेच घेणार.
दीडशे द्या ना. ठीक आहे, खोटे पैसे घेणार नाहीत, खरे पैसे घेणार.
हा तुम्ही अशी सांगला म्हणून तुम्हाला दोनशे बोलले.
सो दोन गोष्टी तर झालेल्या आहेत माझ्या, एक तर पन्नास रुपये आणि एक तर ही चप्पल दोनशे रुपये. मला माहित नाहीये त्यांनी मला गंडवलंय की खरंच ही दोनशेला ओके आहे, पण मला आवडली सो मी घेतलेली आहे. आणि अजून माझ्याकडे पैसे आहेत, मला अजून तीन गोष्टी यात बसवायच्यात. सो आता काय घेऊ बरं, आता काय घ्यावं हा विचार करते. खरं तर मला टॉप किंवा कुर्तीज असं काहीतरी घ्यायचंय, पण मला इकडे एक बॅगवाला दिसतोय जो कदाचित मला कमी मध्ये काहीतरी देऊ शकेल. सो आपण त्यांच्याकडे जाऊयात.
साढ़े तीन सौ वॉशेबल बैग बोले इधर।
मुझे चैलेंज लिया है मैंने.
मैम क्वालिटी अच्छा है मैम. अभी आपको कौन सा चाहिए मैम?
नहीं, फिर आपको फिर भी कम करना पड़ेगा. ये ये व्हाइट वाली दिखाइए,
सिक्स हंड्रेड में चाहिए दोनों। अभी कौन सा वाला चाहिए?
ये व्हाइट वाली दिखाइए.
चलो हैंड भी करो, अंदर लॉन्ग बेल्ट आएगा, स्लिंग भी करो, वॉशेबल आएगा. ओके, गीला कपड़ा मारना चाहिए नहीं, वो वाली क्वालिटी नहीं, अच्छा क्वालिटी हो, रेक्सिन है वो, क्वालिटी अच्छा है मैम.
पर इसका ये निकलता है ना बाद में.
गंदा होएगा तो गीला कपड़ा मारने का बिंदास.
हाँ, व्हाइट कलर का यही प्रॉब्लम है ना. हम्म, ठीक है, दिखाइए.
इसमें कलर एक ये मटेरियल आएगा. ओके, फुल वॉशेबल आएगा, बारिश में भी यूज़ कर सकते हो आप.
सेम ही है, सेम ही है ना.
नहीं, क्वालिटी ये मटेरियल चेंज है, पैटर्न सेम है,
हाँ, ये अच्छा है. इसमें है व्हाइट कलर,
वाइट कलर नहीं है, ब्राउन आएगा, क्रीम आएगा.
ये ये दिखाइए इससे तो. पर पैसे आपको कम करने पड़ेंगे, हाँ, उतना मेरा बजट नहीं है.
लो ना आप, हाँ ले लो,
ये कितने में दोगे आप?
थ्री हंड्रेड दे देना फाइनल.
नहीं रे दादा,
आपके लिए करो कॉम्प्रोमाइज पूरा मार्केट.
<laughs>
हाँ आपके लिए करो, लेस करो, भाव कर,
और थोड़ा कॉम्प्रोमाइज कर लीजिए मेरे लिए.
बार्गेनिंग करते नहीं मैम, रोड पे बार्गेनिंग करते नहीं हम लोग.
आ, हाँ, पर देखिए एक तो बैग अच्छी है, इसीलिए फिर टू फिफ्टी में दे दीजिए.
आप पूरा रोड पे आप भाव निकालो, आपके लिए करो ले. हाँ नहीं तो आपके लिए रिजनेबल करा थ्री हंड्रेड एकदम फाइनल.
हाँ तो टू फिफ्टी
भाव करते नहीं मैम, आपके लिए करो. आप कैमरा बोले मैं कैमरा, इसलिए आपके लिए फिफ्टी लेस कर दिया. ओके, बार्गेनिंग करते
ठीक आहे. तीनशे रुपये म्हणतायत ते, तर मला असं वाटतंय ही बॅग मी घ्यावी.
बैग में डाल,
पैसे जातायत पण मला टेन्शन येतंय, कारण अजून मला नहीं दादा, पैसे ही नहीं है मेरे पास.
चेंज नहीं है मैम. हाँ अब्दुल आठ लाइन है क्या?
ये ले लो फिर, क्यों चेंज ढूंढ रहे हो? म्हणजे मला असं वाटलं होतं की ते अडीचशे रुपयाला कन्व्हिन्स होतील, पर उन्होंने मेरे लिए कॉम्प्रोमाइज करके थोड़ा कम किया है, तो तेवढं तरी असू द्या. ठीक है,
Thank you so much. और नेक्स्ट Time भी
thank you. आप ये ऐसी पकड़ने वाली बैग दे दो ना. ये नहीं दादा, इसमें नहीं आएगा.
फाइन है कैरी बैग, इसमें आ जाएगा ना मैम? आ जाएगा.
पकड़ा कशी नहीं, पर ये नहीं दादा, ये मैं यूज ही नहीं करती, सो thank you. खरं तर मी हे घेऊ शकते कारण अम, पूरा सच्ची में देखो हा, आपला टास्क आहे म्हणून. खरं तर मला माहित नाहीये हे मला गंडवतायत किंवा काय करतायत ते, पण ह्यांनी मला असं सांगितलंय की हे शंभर मध्ये हे देतायत, सो मी विचार करते की घ्यावं, तर मी घेते, कारण टास्क आहे भाई, जीतना तो है ही. Thank you so much दादा. अं, तर आता मला यांना द्यायचे आहेत शंभर रुपये.
Thank you. आणि तुम्हाला कुणालाही हे अशा पद्धतीचं काही घ्यायचं असेल तर बँड्राला हे दादा आहेत, प्लीज त्यांच्याकडून घ्या, कारण त्यांनी मी इथून निघत होते तर लगेच त्यांनी पैसे कमी केले. <laughs> सो thank you दादा. तर आता चार वस्तू मी घेतलेल्या आहेत आणि आता एक वस्तू साडेतीनशे रुपये आणि टास्क कंप्लीट होणार आहे माझा. तर मला खरं तर कुर्ता घ्यायचा आहे, मी ट्राय करेन काहीतरी. अं, मला कळत नाही, मला हा कलर आवडलाय अं, खरं तर बांधणीचा, पण याच्यावरचं हे वर्क थोडंसं मला इरिटेटिंग वाटतंय. I don't know ते कसं असेल. तर हा एक अं, त्याच्या ऑप्शनला आहे, तर मी कोणता घ्यावा? मला खरं तर ग्रीन कलर अट्रॅक्ट करतोय. <laughs>
ग्रीन ही रखो ना मैडम, अच्छा है, बेस्ट है. दोनों में आप बांधनी भी ले रहे हो और ये नया वर्क भी आया है, लेटेस्ट वर्क आया है, लेटेस्ट लॉन्च हुआ है अभी जस्ट इसी वीक में लॉन्च हुआ है वो.
अगर मुझे अच्छा नहीं फिटिंग में आया तो फिर
वो फिटिंग तो आपके ऊपर है ना, आप जितना चाहो उतना करा सकते हो. पीछे टक्स मरवा देना, बस बात खत्म. आधा एक इंची जितना दबाना हो दबा सकते हो आप.
ठीक आहे, ते म्हणतायत तर मग मी घेते, कारण मला टास्क पण पूर्ण करायचा आहे, माझ्याकडे वेळ पण कमी आहे आणि राहिलेले शेवटचे जे अ, तीनशे रुपये आहेत त्याच्यात हे मला बसवून देत आहेत.
लाओ दो, पैक कर देता हूँ मैं. और प्लीज़ नेक्स्ट टाइम आइए.
सो thank you, आपने तीन सौ में मुझे इतना अच्छा दिया.
मोस्ट welcome. ये और नेक्स्ट टाइम आइए, सेवन फिफ्टी के हिसाब से आपको मैं गाउन में सिंगल वन पीस में दिखा दूँगा.
लक्षात ठेवायचंय हा, Lokmat Sakhi यांना मी रिक्वेस्ट करते की पुढच्या वेळी दोन हजाराचं चॅलेंज, <laughs> दोन हजाराचं. तर शेवटची वस्तू मी घेतलेली आहे आणि अजून एक मिनिट शिल्लक आहे, तर मी अ, हा टास्क जिंकले असेन, कारण मला तिकडे पोहोचायचंय आणि ऐश्वर्याला हे सगळं दाखवायचंय. त्यानंतर कळेल मी जिंकले की नाहीये. तीनशे ना?
साढ़े तीन.
आप तीन सौ बोले ना?
अरे मैं पाँच सौ लेना था, डेढ़ सौ रुपया शूटिंग का, उसका कौन देगा पैसा?
देखो इतना भागम भाग किया तो पचास रुपए में हमको.
नहीं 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 नहीं, यकीन मानो, वो आपने बोला तो इसके लिए.
ठीक है, तर ठीक आहे, thank you so much, thank you.
Thank you, welcome.
Me task जिंकले असं मला वाटतंय. ऐश्वर्याकडे पळत पळत जाऊयात. Come on, excuse me, excuse me, yes yes yes, excuse me, excuse me, excuse me, एक मिनिट. ए हाय, मी जिंकले. हे, हे, हे.
ऍक्च्युली एक minute, let me check time. हो, वेळेत आली होती.
मी तिथपर्यंत पोहोचणार होते पण माझा वेळ तिने वाचवलाय, कारण ही पण I think काहीतरी शॉपिंग करते.
हो, मी काहीतरी छान घेत होते माझ्यासाठी पण.
वा, तर मला इत- मध्येच कुठेतरी इथे भेटल्यामुळे हे माझं शॉपिंग.
बरं, अरे बापरे. बरं, आपण काउंट करूयात पटापट. This is one.
Yes,
हे काय आहे? अच्छा, बॅग.
बॅग.
टू, ओ, क्लिपचा सेट आहे हा. थ्री,
तीन.
कमाल चप्पल आहे ही. So four.
Yes.
हे आणखीन एक हा कानातले आहेत.
कानातले कानातले.
वा, आई शपथ, कसले सुंदर आहेत हे. पाच वस्तू आणि थर्टी मिनिट्स, क्या बात आहे. चॅलेंज जिंकले. बाप रे, खूप खूप सतवलं का ग मी तुला?
घामाघूम झालेले आहे. <laughs> अजिबातच नाही, पण अं, म्हणजे जवळपास शेतात काम अ, करताना जो एक घामाघूम होतो तशी आज मी घामाघूम झाली आहे. इतकं पळालोय कारण तीस मिनिटात टास्क कम्प्लीट करायचा होता, पण मला मज्जा आली. Thank you so much Lokmat Sakhi यार, thank you.
यार, आम्हाला धमाल आली आहे छान यार, तुझ्यासोबत मस्त धमाल केली आहेस आणि कामाच्या सगळ्या वस्तू आहेत असं मला जाणवतंय, सगळ्याच कामाचं आहे, तर कमाल आहे हे.
तर होय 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 होय.
बरं, पैसे खतम.
<laughs> म्हणजे आधी कसं असायचं की मी खूप वर्षानंतर आली आहे.
तुला कसं वाटलंय मुळात, म्हणजे तू खूप दिवसांनी आलीस की नेहमी येते स्ट्रीट वरती, कसं काय?
मधला कोरोनाचा काळ हा आपल्यासाठी फारच भयंकर होता आणि तोपर्यंत हे शॉपिंग आणि हे सगळेच बंद होतं. खरं तर मला कधी कधी असं वाटतं की आपण का बार्गेनिंग करतोय, कारण ह्यांचं सगळ्यांचं हातावरचं पोट आहे. माहित नाही ते दोन तीन वर्ष कोरोनाचे हे सगळे लोक काय करत असतील, काय खात असतील.
व्हेरी ट्रू.
पण अं, आज टास्क होता त्यामुळे मला अर्थातच बार्गेनिंग करायचं होतं, जे कौशल्य माझ्यात नाहीये. पण तरी मी कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न केला, पण नाही ऐकत नाही. <laughs> मी टास्क कम्प्लीट करायचा म्हणून ते झालंय. बॅग मला खरं तर त्यांनी स्वस्तात दिली, माझ्यासाठी त्यांनी कमी केले कुर्त्यासाठी.
ओके, तुला सर्वात जास्त कसरत कोणती वस्तू घेण्यात लागली, म्हणजे काय?
मला खरं तर कुर्ता घेण्यात म्हणजे मी खूप शोधाशोध केली कुर्ता घेण्यासाठी, कारण कुर्ते मला जे आवडायचे ते सगळे महाग होते आणि मग फायनली मला एक आवडला, तो मग माझ्या बजेटमध्ये बसला, त्यामुळे तो घेऊन टाकला आणि मी जिंकले.
वा, गुड वन यार.
<laughs> येस येस येस,
वेळेत वेळेत जिंकली ती आणि चॅलेंज कम्प्लीट मस्त केलायस. म्हणजे पाच वस्तू हव्या होत्या, महत्वाच्या वस्तू हव्या होत्या, त्या सगळ्या तू घेतल्यास, तर अभिनंदन.
महत्वाचा. येस, thank you.
<laughs> तर तुम्हाला अश्विनीने कोणती वस्तू घेतली आणि कसं बार्गेन केलं हे कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता.
आणि खरं
म्हणजे तिच्या बार्गेनिंग स्किल्सला तुम्ही रेट करू शकता एकंदरीत. <laughs> आणि कोणती वस्तू सर्वात जास्त तुम्हाला आवडली ते कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ खूप जास्त लाईक करा, शेअर करा. शेअर करत असताना अश्विनी आणि त्याचबरोबर लोकमत सखीला इन्स्टा स्टोरीमध्ये टॅग करायला अजिबात विसरू नका. तर अशा पद्धतीने आजचा आपला challenge comes to an end.
yes, thank you, thank you.
तर thank you so much यार अश्विनी, छान वेळ काढलास. तर thank you so much for watching this video. पाहत राहा Lokmat Sakhi.